शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील बस स्टँडमध्ये गगनबावडा नृसिंहवाडी बसवरील चालकाचा ताबा सुटल्यानं भरधाव बस प्लॅटफॉर्ममध्ये घुसली. या अपघातात एस टी बसचं मोठं नुकसान झालंय, तर बसमधील दोन प्रवासी किरकोळ जखमी झालेत. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील बसस्थानकात आज चित्तथरारक अपघाताचा प्रसंग घडून आला. गगनबावडा आगाराची एम एच चौदा बी टी सेहेचाळीस ब्याण्णव या क्रमांकाची बस ब्रेक फेल झाल्यामुळं थेट बस स्थानकात घुसली. गगनबावडा येथून नृसिंहवाडीत येणारी ही बस सायंकाळी चारच्या सुमारास नृसिंहवाडी बस स्थानकात येते. मात्र चालकाचं ब्रेकवरील नियंत्रण सुटल्यानं बस थेटच स्थानकावरील प्लॅटफॉर्ममध्ये घुसली. तीन नंबर प्लॅटफॉर्मवरील स्लॅबवर येऊन धडकल्यानं बसच्या समोरील काचेचे तुकडे झाले. यावेळी किरकोळ इजा वगळता गंभीर हानी घडून आली नाही. मात्र अचानकच बस बसस्थानकात येऊन आदळल्यानं प्रवाशांमध्ये काही वेळ भीती निर्माण झाली होती. दरम्यान कुरुंदवाड आगाराचे प्रमुख नामदेव पतंगे, लिपिक रोहन मुळीक यांनी घटनास्थळी तत्काळ भेट देऊन पंचनामा करून शिरोळ पोलिसात नोंद केली आहे. दरम्यान नृसिंहवाडी बसस्थानकावर भक्तांची मोठी गर्दी असते. मात्र आज अपघातावेळी गर्दी कमी असल्यामुळे सुदैवानं संभाव्य हानी टळली, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.